पुण्यातील नानापेठ या भागात गेल्या एकशे पाच वर्षापासून सातत्याने नाविन्यपूर्ण तसेच समाज प्रबोधनासाठी चाकोरीबाह्य देखाव्यातून जनमानसात पोहोचण्यासाठी हे गणेश मंडळ सतत प्रयत्नशील आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते जातीने उपस्थित होते. मंडळाच्या कार्याचा त्यांनी उलगडा केला.
नमस्कार, Press nine Marathi मध्ये मी माया गायकवाड तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आता आपण आहोत पुण्यातल्या नानापेठ विभागामध्ये. इथे साखळीपीर तालीम गणेशोत्सव मंडळाचा जो देखावा आहे तो अप्रतिम असा आहे. मंडळाचे पदाधिकारी इथे प्रस्तुत इथे उपस्थित आहेत आणि आपण जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल, त्यांच्याकडून गणेशोत्सवाबद्दल ते काय सांगतात. आता आपण जाणून घेऊयात रवींद्र अण्णाकडून की ह्या गणेशोत्सव मंडळाची स्थापना कधीपासून झाली आहे आणि ह्या मंडळामध्ये विशेष असं काय कार्य केलं जातं.
साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराची स्थापना एकोणीसशे एकोणीस साली झाली. हे मंडळाचं एकशे पाचावं वर्ष आहे. पण हे गणपती उत्सवाचा उपक्रम सुरू होण्याआधीपासूनची तालीम आहे आणि याच्यामध्ये साखळीपीर पण आहे आणि राष्ट्रीय मारुती पण आहे. एकाच वास्तूमध्ये ह्या दोन्ही गोष्टी आहेत, पीर पण आहे आणि मारुती पण आहे.
मंडळाचे पदाधिकारी, संघटक असे नितीन काळे आहेत आपल्यासोबत. ते काय सांगतायत ह्या गणेशोत्सवाबद्दल ते जाणून घेऊयात.
नमस्कार, मी गेली पंचवीस वर्ष या मंडळामध्ये काम करतोय. पूर्वी कल्पना अशी होती या मंडळाची की इथं आजूबाजूला बालमंडळ आहेत, आम्ही तिथं काम करून नंतर आम्ही थोडंसं मोठं झालं की इथं यायचो. आता पुण्याची ओळख तालीम आहे, आपण ती तुम्ही जर आतमध्ये जाऊन तुम्ही घेतलेलं आहे.
पाहिले हो.
आजही आपण लाल माती आणि ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी पुण्याची ओळख आहे, बऱ्याच तालीम आता नामशेष झालेल्या आहेत पुण्यातल्या, पण आपण तो अण्णा आणि बाईंच्या प्रयत्नांनी ती गोष्ट आपण तो वारसा पुढे चालवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, आपण कुठल्याही उत्तेजक पदार्थाच्या जाहिराती घेत नाही. आजही हा गणेशोत्सव लोकवर्गणीतनं आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतो.
अरे वा वा.
मंडळाची वरती साधारणतः साडेचार पाच हजार स्क्वेअर फूटची जागा आहे, ती आम्ही सामाजिक कामासाठी वापरली. ह्या मंडळामध्ये एक रुपयाचा जुगार आणि मटका आम्ही चालू दिलेला नाही. पूर्व भागामध्ये ते खूप प्रॉब्लेम आहेत, तर त्या म्हणजे त्या विचाराने आम्ही पुढे चाललोय.
हम्म. पदाधिकारी, संघटक, अध्यक्ष यांनी वेगवेगळ्या पैलू सांगितल्यानंतर आता आपण जाऊयात कार्याध्यक्ष भाई कात्रे यांच्याकडे. ते काय सांगतायत ह्या गणेशोत्सव मंडळाबद्दल.
आमच्या मंडळाच्या गणेशोत्सवानंतर आम्ही बाराही महिने आमचं मंडळ सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये सर्वात मोठं पुण्यामध्ये आमचे जे काय चार पाच मंडळापैकी आमचं एक मंडळ आहे, त्याच्यामध्ये सामाजिक कामाबद्दल आमचं फार मोठं काम आहे.
हम्म. अच्छा, आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे हा काम होतात?
उदाहरणार्थ हा सांगतो ना तुम्हाला, या हा परिसर आहे, हा परिसर हिरवागार राहावा म्हणून आपण या ठिकाणी आम्ही गेली पंचवीस वर्षापासून झाडं लावून हा परिसर हिरवागार ठेवलेला आहे.
ओके.
बीजी मेडिकल ग्राउंडला आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आणि बीजी म्हणून ग्रुप आहे एक, त्यांच्याबरोबर आम्ही दोन हजार बारापासून आदरणीय लोकनेते पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एकशे पंचवीस झाडं दत्तक घेतलेली आहेत आणि ती दत्त वाढवलेली आहेत.
अच्छा.
त्या वाढवली आपण तुम्ही त्याची शूटिंग करू शकता.
हम्म.
तिथल्या आठवड्यातून तीन चार दिवस आम्ही पशुपक्ष्यांना त्या ठिकाणी धान्य देतो. आज बी तुम्ही जर तुम्हाला आता वेळ नाही पण एका दिवशी तुम्ही वेळ काढा, तुम्हाला मी पक्षी खाली बोलवतो. म्हणजे त्यांना हा त्यांना जर मी गेलो त्या ठिकाणी थांबलो, आमचे कार्यकर्ते दोघं सोबत आम्ही तिथे गेलो तर त्या ठिकाणी ते खाली येतात खा त्यांचा आहार खाण्यासाठी.
अरे वा. हम्म, हम्म. अच्छा. मंडळाच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांकडून आपण जाणून घेतलेलं आहे गणेशोत्सव मंडळ नेमकं कशा पद्धतीने काम करतं, सामाजिक उपक्रम नेमके कसे कसे जातात. आणि एक आपल्यासोबत आहे एक अगदी तरुण अशी आमची शिवानी. शिवानीकडून जाणून घेऊयात ती काय सांगते.
साखळी तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर हे आमचं सर्व धर्म समभाव राष्ट्रीय एकात्मता जपणारं मंडळ आहे. आम्ही वर्षभर सामाजिक उपक्रम राबवत असतो. तर गणपतीचं तुम्ही आमचं बघितलंच असेल की आम्ही सद्गुरू शंकर महाराज मठाची प्रतिकृती आणि महाराष्ट्रातील इतर अठरा संतांच्या पादुकांचं दर्शन असा देखावा यावर्षी राबवलेला आहे. आम्ही वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. साधारण आमचं हळदी कुंकू जे आम्ही घेतो महिलांसाठी ते ही विशेष असतं. या हळदी कुंकवामध्ये आम्ही पहिलं तृतीयपंथी विधवा भगिनी यांचा सन्मान करून मग नॉर्मल हळदी कुंकवाला सुरुवात करत असतो. समजा एखादा अशी घटना घडली की ज्याला आपल्याला काहीतरी एक आपण स्टँड घेतला पाहिजे. मध्ये जेव्हा शनी शिंगणापूरला महिला भक्तीला विरोध करण्यात आला त्यावेळी आपण आपल्या मंडळाच्या वतीने भागातील विधवा भगिनींच्या हस्ते मारुतीची पूजा असा उपक्रम राबवला होता. म्हणजे त्याच्यामध्ये आपण त्यांच्या हस्ते आरती केली होती. असे नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम मंडळ राबवत असतं.
खूप छान सांगितलं शिवानीने. नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं आणि ही हल्ली दुरापस्त झालेली गोष्ट आहे. गणेशोत्सव मंडळ म्हटलं की फक्त वर्गणी गोळा करणं, धांगडधिंगा घालणं, ह्या पलीकडे जाऊन हे मंडळ काहीतरी वेगळं करत आहे. आपल्यासोबत अजून एक जण उपस्थित आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ते काय सांगतात. तुमचं नाव?
माझं नाव आतिक सय्यद. मी गेली तीस वर्ष आली या मंडळाचा सेक्रेटरी आहे आणि पुण्यामध्ये जे पिकतं ते महाराष्ट्राभर विकतं आणि देशभर विकतं याची ख्याती आमच्या मंडळाची आहे. आम्ही मंडळाचे विविध नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतो. गेली तीस पस्तीस वर्ष मुसलमानांचा रोजा गणपतीच्या प्रसादाने, विठ्ठलाच्या प्रसादाने, असा एक विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी सादर करत असतो. आणि त्याचं पुणे शहरामध्ये त्याचे बऱ्याच मंडळांनी त्याचे अनुकरण करून सामाजिक सलोखा कसा राहील असे एक मंडळ आमचं आहे. मंडळात विविध जाती धर्माचे सगळे कार्यकर्ते आहेत आणि ते पूर्ण वेळ या मंडळाला देत असतात. आमच्या मंडळाचं नाव साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती आहे. साखळीपीर तालीम म्हणजे साखळी आणि तालीम आमची पीर पण आहे आणि तालीम पण आहे, असं एक एकत्र सामाजिक सलोख्याचं आमचं मंडळ आहे. विविध उपक्रम आमच्या मंडळातर्फे आम्ही सा करत असतो. वारकऱ्यांची सेवा करत असतो. या वारकऱ्या सेवामध्ये एक मुस्लिम गृहस्थ आहेत जे हैदराबादवरनं पुण्यामध्ये खास वारकऱ्यांच्या पायाची मॉलिश करण्याकरता गेली पंधरा ते वीस वर्ष आली सातत्याने त्यांना निमंत्रण न देता ते आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहत असतात. अशा बरेच लोक आमच्या मंडळाशी जोडली गेलेली आहेत. सामाजिक सलोखा ठेवणं हेच मंडळाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
धन्यवाद, खूप चांगलं आहे. आपल्यासोबत आहेत शैलेश लाहोटी, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ते काय सांगतात. त्यांचा इथे व्यवसाय आहे, नानापेठेमध्ये ते स्थायिक आहेत आणि त्यांच-, त्यांनीच आम्हाला इथे आमंत्रण दिलं होतं. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ते गणेशोत्सवानिमित्त लोकांना काय सांगू इच्छितात.
आमचा आणि अण्णांचा संबंध म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली जेव्हा बिझनेस चालू केला, पहिला चालू केला मी साखळीपीर तालीमपासून, आणि त्यानंतर वाढलो. आणि अण्णा आणि आम्ही म्हणजे सगळे जवळजवळ पंचेचाळीस पन्नास कार्यकर्ते रोज इथं तालमीत जेवायला असायचो. संध्याकाळी सगळ्या घरातनं डबे आणायचे आणि एकत्र जेवायचो आम्ही. तर आता ह्याबद्दल आता बाकीच्यांनी सगळं तुम्हाला सांगितलंच, ते काय जे राहिलं होतं तेवढं मी सांगितलं.
Press nine मराठीच्या पदाधिकाऱ्यांना श्रीची आरतीचा मान मिळाला. गणपती बाप्पांच्या आरतीने वातावरणात नवीन ऊर्जा निर्माण झाली.
प्रेस नाईनच्या सर्व प्रेक्षकांना मानाचा मुजरा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती मोरया मोरया.